नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती किंवा इतर ज्या काही भरती आहेत बघा, तर त्यांसाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर करणार आहोत. हे सर्व प्रश्न आपण फास्ट पद्धतीने घेणार आहोत. यामध्ये फक्त प्रश्न आणि उत्तर अशा पद्धतीचे हे प्रश्न असतील. व्हिडिओला लगेचच सुरुवात करायची आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती किंवा इतर ज्या काही परीक्षा असतात बघा, तर त्यांसाठी महत्त्वाचे प्रश्न तसेच महत्त्वाची माहिती मिळणार असणार आहे. पहिला प्रश्न आहे, देशातील पहिल्या ग्लास ब्रिजचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर तमिळनाडू. तमिळनाडू या ठिकाणी बघा, कन्याकुमारी या ठिकाणी देशातील पहिल्या ग्लास ब्रिजचे उद्घाटन हे करण्यात आलेले आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस कोणास जाहीर झालेला आहे? तर पर्याय ड वरीलपैकी सर्व, म्हणजेच मनु भाकर, हरमनप्रीत सिंग, डी गुकेश आणि प्रवीण कुमार अशा चार जणांना यावर्षी बघा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस हा जाहीर झालेला आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीस फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क पश्चिम बंगाल. पश्चिम या पश्चिम बंगाल या संघाने बघा संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीस फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद हे पटकावलेले आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य पोलीस स्थापना दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर दोन जानेवारीला महाराष्ट्र राज्य पोलीस स्थापना दिवस हा साजरा करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, National motorcycle drag racing championship दोन हजार चोवीसचे विजेतेपद हे कोणी पटकावले? तर पर्याय ब हेमंत मुद्दप्पा यांनी पटकावलेले आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, कोणत्या देशाने भारतीय नर्स निमिषा प्रियाला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावलेली आहे? तर येमेन हा जो काही देश आहे बघा, तर त्या देशाने भारतीय नर्स निमिषा प्रियाला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, सर्व सात खंडातील सर्वोच्च शिखरे सर करणारी सर्वात तरुण महिला कोण बनलेली आहे? तर पर्याय क काम्या कार्तिकेयन ही सात खंडातील सर्वोच्च शिखरे सर करणारी सर्वात तरुण महिला बनलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला I C C player of the year दोन हजार चोवीससाठी नामांकित करण्यात आलेले आहे? तर पर्याय अ जसप्रीत बुमराह याला बघा I C C player of the year दोन हजार चोवीससाठी नामांकित करण्यात आलेले आहे. सर्वोत्कृष्ट T twenty cricketer of the year दोन हजार चोवीस म्हणून बघा अर्शदीप सिंगला घोषित करण्यात आलेले आहे. अर्शदीप सिंग हा सर्वोत्कृष्ट T twenty cricketer of the year दोन हजार चोवीस म्हणून ठरलेला आहे. कोण? अर्शदीप सिंग. पुढचा प्रश्न आहे, कोणते राज्य सरकार वाचन संस्कृती उपक्रम राबविणार आहे? तर आपले महाराष्ट्र सरकार हे बघा वाचन संस्कृती उपक्रम राबविणार आहे. पुढचा प्रश्न आहे दहावा, एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर जन्मलेली मुलं काय म्हणून ओळखली जाणार आहेत? तर जनरेशन बीटा म्हणून ओळखली जाणार आहेत.
पुढचा आहे प्रश्न, नवी दिल्ली येथे कोणाच्या हस्ते पुजारी ग्रंथी सन्मान योजनेचा शुभारंभ करण्यात आला? तर अरविंद केजरीवाल यांच्या हस्ते बघा पुजारी ग्रंथी सन्मान योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. आतिशी मार्लेना मुख्यमंत्री आहेत बघा दिल्लीच्या. पुढचा प्रश्न आहे, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये जी एस एल व्ही प्रक्षेपाचे श्रीहरिकोटा येथून कितवे उड्डाण होणार आहे? तर बघा शंभरावे उड्डाण झालेले आहे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये जी एस एल व्ही प्रक्षेपकाचे. पुढचा प्रश्न आहे, सी आर पी एफच्या महानिर्देशकपदी कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय अ वितुल कुमार यांची बघा सी आर पी एफच्या महानिर्देशकपदी निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार चोवीस पार पडलेल्या आहेत? तर कोल्हापूर बघा, कोल्हापूर कोल्हापूर या ठिकाणी बघा राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार चोवीस ह्या पार पडलेल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय सार्वजनिक कंपनीला great place to work certificate देण्यात आलेले आहे? तर पर्याय ब सेल सेल या सार्वजनिक कंपनीला great place to work certificate हे देण्यात आलेले आहे. पुढचा सोळावा प्रश्न आहे, you I D A आयच्या नवीन मुख्य कार्यकारी अधिकारीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर भुवनेश्वर कुमार भुवनेश्वर कुमार यांची बघा you I D A आयच्या नवीन मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा आहे प्रश्न, अर्जुन पुरस्कारासाठी किती खेळाडूंची निवड करण्यात आलेली आहे? तर बत्तीस बत्तीस जणांची बघा अर्जुन पुरस्कारासाठी निवड करण्यात आलेली आहे. त्यानंतर चार मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आणि तीन द्रोणाचार्य पुरस्कार बघा निवड करण्यात आलेली आहे यावर्षी. पुढचा प्रश्न आहे, सदोतीसाव्या राष्ट्रीय बेसबॉल स्पर्धेमध्ये सुवर्णपदक विजेता कोणता संघ ठरलेला आहे? तर पर्याय ड केरळ. केरळ हे बघा सदोतीसाव्या राष्ट्रीय बेसबॉल स्पर्धेमध्ये सुवर्णपदक विजेता संघ ठरलेला आहे.
पुढचा प्रश्न आहे, कोणा कोणाची राज्याचे वन विभागाचे अप्पर मुख्य सचिव म्हणून बघा नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ मिलिंद म्हैसकर. तर मिलिंद म्हैसकर यांची बघा राज्याचे वन विभागाचे अप्पर मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा चौथा प्रश्न आहे, कोणती पाणबुडी भारतीय नौदलात पंधरा जानेवारीला दाखल होणार आहे? तर वाघशीर, पर्याय क वाघशीर ही पाणबुडी भारतीय नौदलामध्ये बघा पंधरा जानेवारीला दाखल होणार आहे. तर हा जरा प्रश्न चुकलेला आहे, सॉरी, पर्याय क आहे बघा याचं उत्तर. सदोतीसाव्या राष्ट्रीय बेसबॉल स्पर्धेत सुवर्णपदक विजेता हा आपला महाराष्ट्र संघ ठरलेला आहे. करेक्शन करून घ्यायचं आहे, महाराष्ट्र ठरलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाची राज्याचे कृषी सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब विकास रस्तोगी. विकास रस्तोगी यांची बघा राज्याचे कृषी सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा आहे प्रश्न, खालीलपैकी कोणाची राज्याचे जमाबंदी आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क ड डॉक्टर सुहास दिवसे यांची राज्याचे जमावबंदी आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर आरोग्य विभागाचे सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय ब डॉक्टर निपुण विनायक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या व्ही आय पी प्रवेशद्वाराला खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचे नाव देण्यात आलेले आहे? तर पर्याय ब विनायक दामोदर सावरकर यांचे नाव देण्यात आलेले आहे बघा व्ही आय पी प्रवेशद्वाराला. मुख्य प्रवेशद्वाराला लोकमान्य टिळकांचे नाव देण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशामध्ये ह्युमन मेटाप्रोनिमो या व्हायरसचा प्रसार होत आहे? तर चीन. चीन या देशामध्ये बघा ह्युमन मेटाप्रोनिमो या व्हायरसचा प्रसार होत आहे. पुढचा प्रश्न, देशात थेट विदेशी गुंतवणुकीत अव्वल ठरलेले राज्य आपले महाराष्ट्र आहे. पुढचा प्रश्न, पहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेत किती देशांचे पुरुष संघ सहभागी होणार आहेत? तर पर्याय ड एकवीस. एकवीस देशांचे पुरुष संघ सहभागी होणार आहेत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती युद्धनौका भारतीय नौदलात दाखल होणार आहे?
तर निलगिरी ही युद्धनौका भारतीय नौदलात दाखल झालेली आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती विनाशिका भारतीय नौदलात दाखल होणार आहे? तर पर्याय अ प्रोजेक्ट पंधरा बी सुरत ही विनाशिका भारतीय नौदलात दाखल झालेली आहे. पुढचा प्रश्न, कोणी अपंग कल्याण अभियानाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला? तर बच्चू कडू यांनी बघा अपंग कल्याण अभियानाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. पुढचा प्रश्न, सदोतीसाव्या राष्ट्रीय बेसबॉल स्पर्धेत महाराष्ट्र महिला संघाने कोणते पदक पटकावलेले आहे? तर कांस्य पदक पटकावलेले आहे. पुढचा प्रश्न, ब्रिटिश एम्पायरच्या न्यू इयर ऑनर्स यादीमधील Commander of the Order of the British Empire या प्रतिष्ठेचा सन्मान राज्यातील कोल्हापूरच्या टिंबटिंब यांना मिळालेला आहे. तर पर्याय ब लीना नायर यांना बघा मिळालेला आहे तो पुरस्कार. पुढचा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण बनले आहे? तर आलोक आराधे हे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले आहेत. दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य मुख्य न्यायाधीश बनलेले आहेत देवेंद्र कुमार उपाध्याय. संजीव खन्ना भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे एक्कावन्नवे मुख्य सरन्यायाधीश बनलेले आहेत. त्यानंतर संजय मल्होत्रा आर बी आयचे गव्हर्नर बनले आहेत सव्वीसावे. पुढचा प्रश्न, अठरावा प्रवासी भारतीय दिवस कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर तो होणार आहे भुवनेश्वर, ओडिसा या ठिकाणी पार पडलेला आहे बघा अठरावा प्रवासी भारतीय दिवस. पुढचा, तिसरे विश्व मराठी साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर ते होणार आहे बघा पुणे या ठिकाणी. लक्षात ठेवायचं पुणे या ठिकाणी. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट भालाफेकपटू कोण ठरलेला आहे? तर नीरज चोप्रा हा सर्वोत्कृष्ट भालाफेक भालाफेकपटू ठरलेला आहे दोन हजार चोवीसचा. पुढचा आहे, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बी सी सी आयचे लोकपाल कोण बनलेले आहे? तर अरुण अरुण मिश्रा हे बी सी सी आयचे लोकपाल बनलेले आहेत. पुढचा प्रश्न, भा पहिल्या खो खो विश्वचषकात भारताच्या पुरुष संघाचे कर्णधार कोण आहेत? तर प्रतीक वायकर हे भारताचे पुरुष संघाचे कर्णधार आहेत. आणि पहिला खो खो विश्वचषक कोणी जिंकलेला आहे? तर आपल्या भारताने जिंकलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन कोणत्या देशाने विकसित केलेली आहे? तर आपल्या भारताने बघा भारताने विकसित केलेली आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीस या वर्षासाठीचा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातर्फे दिला जाणारा राष्ट्रीय पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? तर पर्याय क निलिम कुमार यांना बघा जाहीर झालेला आहे. पुढचा आहे, देशातील पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन कोठून कोठे धावली? तर मुंबई ते अहमदाबाद या दरम्यान बघा देशातील पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन ही धावलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, इस्रोने अंतराळात काय उगवलेले आहे? तर चवळी उगवलेली आहे बघा इस्रोने अंतराळात. इस्रोचे अध्यक्ष कोण बनले आहेत? इस्रोचे अध्यक्ष, तर याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा यावर्षी कोणत्या ठिकाणी होणार आहे?
तर ती बघा पर्याय ब अहिल्यानगर या ठिकाणी होणार आहे. जुने नाव आहे अहमदनगर. पुढचा प्रश्न, भारत हा वनक्षेत्रात जगात कितव्या क्रमांकावर आहे? तर भारत हा वनक्षेत्रात तिसऱ्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न, भारतीय क्रिकेट संघाचे फलंदाजी प्रशिक्षक कोण बनलेले आहेत? तर सितांशु कोटक हे भारतीय क्रिकेट संघाचे फलंदाजी प्रशिक्षक बनले आहेत. गोलंदाजी प्रशिक्षक आहेत मॉर्ने मॉर्केल आणि भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? गौतम गंभीर आहेत मुख्य प्रशिक्षक. पुढचा आहे, महाराष्ट्र राज्य पर्यटन विभागाच्या सचिवपदी कोणाची नेमणूक करण्यात आलेली आहे? तर अतुल पाटणे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे महाराष्ट्र राज्य पर्यटन विभागाच्या सचिवपदी. पुढचा, यावर्षी होत असलेला कुंभमेळा उत्तर प्रदेशातील कोणत्या ठिकाणी सुरू झालेला आहे? तर प्रयागराज या ठिकाणी सुरू झालेला आहे. पुढचा प्रश्न, यंदाच्या दोन हजार चोवीस पंचवीसचा सर्वोत्कृष्ट नाट्य समीक्षणासाठी दिला जाणारा दादर माटुंगा कल्चरल सेंटरचा नाट्यगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? तर भालचंद्र कुबल यांना जाहीर झालेला आहे. पुढचा, ए आय तंत्रज्ञान धोरण ठरविणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर महाराष्ट्र हे बघा ए आय तंत्रज्ञान धोरण ठरविणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. पुढचा प्रश्न, जम्मू आणि काश्मीरमध्ये कोणत्या बोगद्याचे उद्घाटन पी एम नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे? तर झेड मोड बोगदा याचे उद्घाटन बघा नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार भारतातील सर्वाधिक गर्दीचे शहर हे कोणते ठरलेले आहे? तर कोलकाता हे सर्वात गर्दीचे शहर ठरलेले आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय युवा दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर बारा जानेवारीला बघा राष्ट्रीय युवा दिन हा साजरा करण्यात आला. पुढचा, I C सीने डिसेंबर दोन हजार चोवीस प्लेअर ऑफ the month पुरस्कार कोणाला जाहीर केलेला आहे? तर जसप्रीत बुमराला जाहीर केलेला आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय हळद बोर्डाची स्थापना करण्यात आली, त्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? तर पियुष गोयल यांच्या हस्ते झालेले आहे. बघा राष्ट्रीय हळद बोर्डाचे उद्घाटन हे पियुष गोयल यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. आता ही स्थापना तेलंगणा राज्यामध्ये करण्यात आलेली आहे. बघा तेलंगणा स्टेटमध्ये करण्यात आलेले आहे राष्ट्रीय हळद बोर्डाची स्थापना. पुढचा प्रश्न, भारतीय सेना दिवस कधी साजरा करण्यात आला? तर पंधरा जानेवारीला भारतीय सेना दिवस हा साजरा करण्यात आला. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस सालाच्या आकडेवारीनुसार जगातील सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये पहिले स्थान कोणत्या भाषेचे आहे? तर इंग्रजी भाषेचे आहे. दुसरे स्थान आहे मॅड्रिन, चीन या भाषेचे, चीनी देशातील भाषेचे मॅड्रिन ही भाषा आहे बघा चीन देशाची, आणि तिचा दुसरा क्रमांक लागतो. पुढचा आहे, भारतातील कोणते रेल्वे स्टेशन सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन ठरलेले आहे? तर नवी दिल्ली, नवी दिल्ली हे रेल्वे स्टेशन सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन ठरलेले आहे. भारतीय रेल्वे जगातील कितवे सर्वात मोठे रेल्वे नेटवर्क आहे?
तर चौथे भारतीय रेल्वे नेटवर्क हे जगातील सर्वात मोठे चौथे नेटवर्क आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसमधील सर्वात शक्तिशाली पासपोर्टच्या यादीनुसार भारताचे स्थान कोणते? तर पंच्याऐंशीवे स्थान आहे भारताचे. लक्षात ठेवायचे, पहिले स्थान आहे सिंगापूरचे. यावर्षी प्रवासी भारतीय पुरस्कार किती व्यक्तींना प्रदान करण्यात आला? तर सत्तावीस व्यक्तींना प्रदान करण्यात आलेला आहे प्रवासी भारतीय दिवस पुरस्कार. पुढचा आहे, कोणत्या वर्षापर्यंत भारताचे स्वतःचे अंतराळ स्थानक विकसित करण्याचे उद्दिष्ट आहे? तर दोन हजार पस्तीसपर्यंत स्वतःचे अंतराळ विकसित करण्याचे उद्दिष्ट आहे भारताचे. पुढचा प्रश्न, आतापर्यंत किती देशांनी स्पेस डॉकिंग केलेली आहे? तर तीन देशांनी केलेली असून भारत हा चौथा देश बनलेला आहे स्पेस डॉकिंग करणारा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पंधरा जानेवारीला महाराष्ट्र क्रीडा दिवस हा साजरा करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, जागतिक हवामान परिषदेत जगातून कोणत्या वर्षापर्यंत शून्य कार्बन उत्सर्जन हे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे? तर दोन हजार पन्नासपर्यंत शून्य कार्बन उत्सर्जन हे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न, दिल्लीतील राष्ट्रीय स्मृती संकुलात कोणाचे स्मारक उभारण्यात येणार आहे? तर प्रणब मुखर्जी यांचे स्मारक दिल्लीतील राष्ट्रीय स्मृती संकुलात उभारण्यात येणार आहे. त्यानंतर मेट्रो रेल्वे नेटवर्कमध्ये भारत जगात कितव्या स्थानी आहे? तर भारत हा तिसऱ्या स्थानी आहे बघा मेट्रो रेल्वे नेटवर्कमध्ये. पुढचा प्रश्न आहे, डॉपलर वेदर रडार हे कोणत्या राज्यात बसवण्यात येत आहे? तर कर्नाटक राज्यात बसवण्यात येत आहे डॉपलर वेदर रडार. त्यानंतर बॉर्डर गावस्कर चषक दोन हजार चोवीस पंचवीसचा विजेता कोणता देश ठरलेला आहे? तर ऑस्ट्रेलिया हा यावर्षीचा बघा बॉर्डर गावस्कर चषक दोन हजार चोवीस पंचवीसचा विजेता ठरलेला आहे. त्यानंतर विद नुकतेच निधन झालेले डॉक्टर चिदंबरम हे कोण होते? तर ते होते अणुशास्त्रज्ञ. पुढचा प्रश्न, पंतप्रधान पदाचा राजीनामा देणारे जस्टिन ट्रुडो हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहे? तर कॅनडा या देशाचे ते पंतप्रधान आहेत, त्यांनी राजीनामा दिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, सर्वाधिक महिला शिक्षिका प्रमाण असणारे राज्य केरळ आहे बघा, केरळ. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय आयुष अभियानांतर्गत देशभरात आयुष जिल्हा रुग्णालय उघडण्यात येणार आहेत, तर त्या अंतर्गत महाराष्ट्र राज्यात किती स्वतंत्र आयुष जिल्हा रुग्णालय उघडण्यात येणार आहेत? तर चौदा उघडण्यात येणार आहेत बघा. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीस वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची डब्ल्यू एफची वार्षिक बैठक ही कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर ती आहे बघा दावोस या ठिकाणी पार पडलेली आहे. पुढचा आहे, अखिल भारतीय फेडरेशन सॉरी अखिल मराठा फेडरेशनचा the great Maratha पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर पर्याय ड पर्याय अ ब दोन्ही म्हणजेच एकनाथ शिंदे आणि नारायण राणे या दोघांना जाहीर झालेला बघा the great Maratha पुरस्कार. पुढचा प्रश्न आहे, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना लागू करणारे चौतीसावे राज्य कोणते ठरले? तर ओडिसा राज्य ठरलेले आहे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना लागू करणारे चौतीसावे राज्य. पुढचा प्रश्न, कोणता खेळाडू ग्रँड स्लॅम स्पर्धेत सर्वाधिक सामने खेळणारा खेळाडू ठरलेला आहे? तर नोवाक जोकोविच, सर्बियाचा खेळाडू आहे बघा आणि हा सर्वाधिक सामने खेळणारा खेळाडू ठरलेला आहे.
पुढचा प्रश्न, कोल्ड प्ले हा आंतरराष्ट्रीय कार्यक्रम कोणत्या स्टेडियमवर होणार आहे? तर डी वाय पाटील स्टेडियमवर पार पडलेला आहे कोल्ड प्ले हा आंतरराष्ट्रीय कार्यक्रम. त्यानंतर राज्यात किती ग्रोथ सेंटर उभारण्याचा निर्णय नगर विकास विभागाने घेतलेला आहे? तर शंभर ग्रोथ सेंटर उभारण्याचा निर्णय नगर विकास विभागाने घेतलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने स्वामी विवेकानंद युवा शक्ती मिशन सुरू केलेले आहे? तर मध्य प्रदेश राज्य सरकारने स्वामी विवेकानंद युवा शक्ती मिशन हे सुरू केलेले आहे. पुढचा प्रश्न, मुंबईच्या नौदल डॉकयार्डमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते युद्धनौका व पाणबुडींचे राष्ट्रार्पण करण्यात आले, तर त्यात खालीलपैकी कशाचा समावेश आहे? तर वरीलपैकी सर्व म्हणजेच Nilgiri, I N S Vagsheer, I N S Surat या तिघांचा समावेश आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या वर्षापासून केंद्र शासनाचा आठवा वेतन आयोग लागू होणार आहे? तर दोन हजार सव्वीसपासून केंद्र शासनाचा आठवा वेतन आयोग हा लागू होणार आहे. पुढचा प्रश्न, भारताने स्पेस डॉकिंगसाठी कोणत्या प्रक्षेपकाचा वापर केलेला आहे? तर G S L V C sixty या प्रक्षेपकाचा बघा वापर केलेला आहे. Sorry, G S L V नाही, पी एस एल व्ही, पर्याय क पी एस एल व्ही. पुढचा प्रश्न आहे, अवैध शस्त्र प्रतिबंधासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली राज्य शासनाने समिती स्थापन केली? तर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली अवैध शस्त्र प्रतिबंधासाठी बघा राज्य शासनाने समिती स्थापन केलेली. आता मुख्य सचिव कोण आहे? तर सुजाता सौनिक ह्या महाराष्ट्राच्या पहिल्या आणि सध्याच्या मुख्य सचिव आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक इंटरनेट वापरण्यात अव्वल स्थानी कोणते राज्य आहे? तर केरळ हे बघा भारतात सर्वाधिक इंटरनेट वापरण्यात अव्वल स्थानी आहे. पुढचा प्रश्न, यावर्षीचा महिलांचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जो अंडर नाईन्टीन आहे बघा, तर त्याचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले? तर मलेशिया या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न, लोह खनिजाच्या निर्यातीत कोणते राज्य प्रथम स्थानावर आहे? तर ओडिसा हे राज्य लोह खनिजाच्या निर्यातीत प्रथम स्थानावर आहे. पुढचा प्रश्न, राज्यात दोन हजार बावीसमध्ये लागू केलेल्या इलेक्ट्रिक वाहन धोरणाची मुदत कधीपर्यंत आहे? तर मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आहे बघा. पुढचा प्रश्न, ग्लोबल फायर पॉवरच्या शक्तिशाली देशांच्या यादीनुसार दोन हजार पंचवीसमध्ये लष्करी सामर्थ्याच्या बाबतीत भारत कितव्या स्थानावर आहे? तर चौथ्या स्थानावर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता देश जागतिक आरोग्य संघटनेमधून बाहेर पडलेला आहे? तर अमेरिका हा देश बघा जागतिक आरोग्य संघटनेमधून बाहेर पडलेला आहे. टेड्रोस गॅब्रेसस हे महासंचालक आहेत बघा जागतिक आरोग्य संघटनेचे.
देशातील पहिली इलेक्ट्रिक वॉटर टॅक्सी कोठे सुरू होणार आहे? तर आपल्या मुंबई या ठिकाणी बघा होणार आहे देशातील पहिली इलेक्ट्रिक वॉटर टॅक्सी. पहिल्या पुरुष खो खो विश्व कप दोन हजार पंचवीसचा विजेता आपला भारत ठरलेला आहे बघा, आपला भारत. आपल्या भारतातच आयोजन करण्यात आले होते. बिग बॉस अठराचा विजेता कोण ठरलेला आहे? तर करणवीर मेहरा हा बिग बॉस अठराचा विजेता ठरलेला आहे. पुढचा आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे कितवे मुख्य न्यायमूर्ती म्हणून आलोक आराधे यांनी शपथ घेतली? तर अठ्ठेचाळीसावे मुख्य न्यायमूर्ती म्हणून आलोक आराधे यांनी शपथ घेतलेली आहे. पुढचा आहे, महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर दिनेश वाघमारे यांची बघा महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून निवड करण्यात आलेली आहे. अमेरिका राष्ट्राचे उपाध्यक्ष म्हणून कोणी शपथ घेतली? तर जे डी व्हान्स यांनी बघा शपथ घेतलेली आहे. सत्तेचाळीसावे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष कोण बनले आहेत? डोनाल्ड ट्रम्प. उपाध्यक्ष जे डी व्हान्स. पुढचा प्रश्न, केंद्रीय मनुष्य व विकास मंत्रालयाच्या राष्ट्रीय मानांकन संरक्षणा संस्थेनुसार दोन हजार चोवीसच्या मानांकन यादीत पहिल्या स्थानावर कोणती संस्था आहे? तर I A R I Delhi ही संस्था आहे बघा पहिल्या स्थानावर. दोन हजार सत्तावीस साली दुसरी खो खो विश्वचषक स्पर्धा कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर बर्मिंगम इंग्लंड या ठिकाणी होणार आहे बघा दोन हजार सत्तावीस सालची दुसरी खो खो विश्वचषक स्पर्धा. पुढचा आहे, ग्रामीण भारत महोत्सव दोन हजार पंचवीस हा कोठे पार पडला? तर नवी दिल्ली या ठिकाणी बघा पडलेला आहे ग्रामीण भारत महोत्सव दोन हजार पंचवीस हा. पुढचा प्रश्न, केंद्राने नॅशनल हेल्थ मिशनला किती वर्षाची मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर पाच वर्षाची मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुढचा आहे, राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले भोनचे स्तूप कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते बुलढाणा जिल्ह्यात आहे बघा. पुढचा प्रश्न, चीनने जियुंक्वान येथून कोणत्या देशाचा P R S C E शून्य एक हा उपग्रह प्रक्षेपित केला? तर पाकिस्तान देशाचा P R S C E शून्य एक हा उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे चीन या देशाने. पुढचा आहे, बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमाला बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी किती वर्ष पूर्ण झाली? तर दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत बघा, दहा वर्ष. पुढचा प्रश्न, पंतप्रधान वाणी ही योजना कोणत्या विभागाने सुरू केलेली आहे? तर दूरसंचार विभागाने सुरू केलेली आहे पंतप्रधान वाणी ही योजना. पुढचा आहे, शेवटचा प्रश्न आहे, प्रगती मैदानातील भारत मंडपममध्ये भरलेल्या भारत मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा झालेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे एकशे चार प्रश्न जे चालू होण्याचे इथे आपण कव्हर केलेले, कसे वाटले कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.